Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हिमायतनगर हदगाव हिमायतनगर तालुक्यात बांधकाम कामगारांच्या बोगस प्रमाणपत्राला मंजुरी देणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करा: राजूभाऊ गायकवाड. हदगाव हिमायतनगर तालुक्यात बांधकाम कामगार मंडळाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामसेवक व शासकीय गुत्तेदार यांचे नव्वद दिवस काम केले असल्याचे प्रमाणपत्र बंधनकारक आहे. सदर प्रमाणपत्र देण्यासाठी ग्रामसेवक यांचा बहिष्कार असताना सुद्धा अनेक ग्रामपंचायत कार्यालय नावाचा बनावट शिक्का बनवून हदगाव हिमायतनगर तालुक्यातील काही एजंट याला आपला धंदा समजून बांधकाम कामगार मंडळाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी खेड्यागावातील लोकांकडून दोन हजार ते तीन हजार रुपये घेऊन लाभार्थी यांच्या गावपातळीनुसार ग्रामपंचायतचा बोगस सिक्का बनवून बोगस प्रमाणपत्र अपलोड केले आहे. एवढेच नव्हे तर बांधकाम कामगाराच्या अधिकारी व एजंट यांनी मिलीभगत करून आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा यानुसार बांधकाम कामगार मंडळामध्ये अशा प्रकारे बोगस लाभार्थी दाखवून शासनाची मोठ्या प्रमाणात लूट केली. बोगस प्रमाणपत्र तयार करणारे एजंट यांचा शोध घेऊन त्यांच्या योग्य ती कारवाई करावी व ज्या अधिकाऱ्याने कागदपत्रांची तपासणी व पडताळणी करून मंजुरी दिली त्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी व बोगस बांधकाम कामगारांना आतापर्यंत देण्यात आलेल्या लाभाची वसुली संबंधित अधिकारी व एजंट यांच्याकडून करण्यात यावी, अन्यथा येत्या सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला बसणार असल्याचे निवेदन सहाय्यक आयुक्त कामगार कार्यालय नांदेड व जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे लहुजी शक्तिसेना हिमायतनगर तालुका अध्यक्ष राजू गायकवाड यांनी दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी निवेदन दाखल केले. हिमायतनगर तालुक्यातील अनेक ग्रामसेवक यांना भ्रमणध्वनीद्वारे व प्रत्यक्षात भेटून विचारणा केली असता त्यांनी कोणत्याही व्यक्तीला बांधकाम कामगार योजनेसाठी नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आम्ही दिले नाही, त्यामुळे आम्ही आमचा खुलासा दिला. या बोगस प्रमाणपत्राशी आमचा काहीही संबंध नाही असे ग्रामसेवक यांनी आपले मत राजू गायकवाड यांच्याकडे मांडले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वाय डी येणेकर, हिमायतनगर, नांदेड.
हदगाव हिमायतनगर तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये बांधकाम विभाग कामगार कल्याण मंडळाच्या एक एजंट आणि एक अधिकाऱ्याच्या एका संगनमताने या ग्रामसेवक व तसेच गुत्तेदार यांच्या नावाचा बनावट शिक्का बनवून हदगाव हिमायतनगरसह संपूर्णच या नांदेड जिल्ह्यामध्ये बनावट शिक्के बनवून लाभार्थ्याकडून दोन ते तीन हजार रुपये घेऊन या लाभार्थ्याची लूट करण्याचं काम या नांदेड जिल्ह्यातील एजंटांनी हाती काम घेतलेलं आहे. असे करोडो रुपये छापण्याचं काम संबंधित अधिकारी डिपार्टमेंटचे ज्यांनी हे डॉक्युमेंट पडताळणी केले, ज्यांना डॉक्युमेंट ग्रामसेवक यांचे बहिष्कार असताना माहीत असताना ज्या अधिकाऱ्यांनी मंजुरी दिली व तसेच या शासनाची फसवणूक करणारा जो एजंट आहेत त्यांच्यावरही चारशे वीसचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. कारण की या योजनेमध्ये फक्त एक रुपया भरून लाभार्थ्याचे जे एक लाभ घेता आला पाहिजे असे एक शासनाचा जी आर आहे. पण या शासनांना शासनाच्या जी आरला लात मारून हे एजंट लोक आणि संबंधित डिपार्टमेंटचे अधिकारी हे दोन तीन हजार रुपये घेऊन त्या दोन तीन हजारामधले निमे पैसे अधिकाऱ्याला दिले जातात आणि निमे पैसे एजंट घेतात आणि काही पोरं हाताखाली ठेवून प्रत्येक गावामध्ये आपले लोक पाठवून त्या ठिकाणी डुप्लिकेट स्टॅम्प मारून लोकांना योजनेचा लाभ देण्याचं काम करत आहे. आणि ते येव लाभार्थी डुप्लिकेट आहेत, ते बी काय गोरगरीब नाही, तर ते का चांगले भले भांडवलदार असे लोक आहेत. त्या असं एक आमचं म्हणणं असं आहे की गोरगरिबाला या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे आणि ते बी एक रुपयामध्ये या शासनाने एक अशी तरतूद करायला पाहिजे. ग्रामसेवकाला जर सही द्यायचा अधिकार नसेल, गुत्तेदाराच्या एका प्रमाणपत्रावर ते काम चाललं पाहिजे, त्याला मंजुरी दिली पाहिजे. असं असं न करता या शासनाचे अधिकारी, या बांधकाम विभागाचे आयुक्तालयाचे अधिकारी जे आहेत त्या शासनाच्या जी आरला लात मारून संबंधित एजंट व या लोकांना हाताखाली धरून दोन ते तीन हजार रुपये घेऊन असे एक बनावट शिक्क्याचं काम करून लाभार्थी असे लाभार्थ्यांना लुबाडण्याचं काम संबंधित विभागाचे अधिकारी करत अस करत आहेत. त्यामुळं सत्तावीस जानेवारी रोजी कलेक्टर ऑफिसला मी व माझे सहकारी बंधू या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला संबंधित डिपार्टमेंटच्या विरोधात व ज्या एजंटने हे बनावट क शिक्के बनवून लाभार्थ्याला लुबाडण्याचं काम केलं अशा लोकांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. जोपर्यंत हे एजंट लोक आणि संबंधित अधिकारी या शासनाच्या योजनेचा कारभार असा एक आधा तुम्हाला आधा हमारा असा म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी या एजंट लोकांनी अधिकाऱ्यांना असा कारभार केलेला आहे. त्यामुळे या लोकांवर अधिकाऱ्यावर निलंबनाची कारभारी का कारवाई करावी आणि ज्या योजनेचा आतापर्यंत लाभ दिला आणि ते सर्व लाभ या अधिकाऱ्याच्या दंडात्मक कारवाईमधून वसूल करण्यात यावा आणि या जे एजंट लोकांनी काम हाती घेतलं त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांच्या प्रॉपर्टीमधून ही शासनाची क वसुली करण्यात यावी अशी आम्ही या उपोषणाच्या या मागण्यामधून आम्ही करणार आहोत. सत्तावीस जानेवारी रोजी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आमचं आमरण उपोषण आहे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.